नमस्कार, मी Sandeep Chavan आणि आपण पाहत आहे PCMC news. Nitin Gilbile याला त्याच्या मित्रांनी कसं संपवलं याचा खतरनाक व्हिडिओ आणि थरार आता तुमच्या समोर मी प्रत्यक्षात दाखवणार आहे. मुळातच एक नवं असं CCTV footage हाती लागलंय ज्यामध्ये त्याच्याच मित्रांनी त्याला कसं संपवलं हे स्पष्टपणे दिसतंय. नितीन शंकर गिलबिले बुधवारी सायंकाळी 5:30 ते 6च्या सुमारास vadmukhwadi येथील अलंकापुरम या ठिकाणी एका शेड समोर थांबले होते आणि त्याच वेळी त्या ठिकाणी एक ब्लॅक फॉर्च्युनर आली जिचा नंबर होता MH 14 LL 8900. आता ही जी फॉर्च्युनर आली त्या फॉर्च्युनरमध्ये याच नितीन गिलबिलेचे दोन मित्र होते, Amit Pathare आणि Vikrant Thakur. त्यांनी vadmukhwadi परिसरात गाडी आणली खरी, पण ती एका निर्जन स्थळी थांबवली आणि त्या ठिकाणी नितीन गिलबिले यांना बोलावून घेतलं. आता नितीन गिलबिले आले, ते गाडीच्या मागून आले. त्याच दरम्यान गाडीच्या ड्रायव्हर सीटचा दरवाजा आणि गाडीच्या डाव्या बाजूचा मागच्या सीटचा दरवाजा थोडासा ओपन होता. गिलबिले त्या ठिकाणी आले आणि ड्रायव्हर सीटवर जो कोणी आपला मित्र बसलाय त्याच्या जवळ गेले. त्या ठिकाणी त्यांचं काही बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर ड्रायव्हर सीटचा दरवाजा पण बंद झाला आणि गाडीच्या मागच्या बाजूचा म्हणजेच डाव्या बाजूचा दरवाजा देखील बंद झाला. आता नितीन गिलबिले ड्रायव्हर सीटकडून गाडीच्या मागून ड्रायव्हर सीटच्या बाजूला असलेल्या कारच्या दरवाजासमोर आले. त्यानंतर ते दरवाजा ओपन करून गाडीत बसले. नितीन गिलबिले गाडीत बसता क्षणी त्या ठिकाणी ड्रायव्हर सीटवर असलेला मित्र यानं दरवाजा ओपन करून तो गाडीच्या बाहेर उतरला. त्यानं आपल्या जवळची रिव्हॉल्वर काढली आणि एका मागोमाग एक अशा दोन गोळ्या नितीन गिलबिले यांच्या डोक्यात झाडल्या. त्याच दरम्यान ड्रायव्हर सीटच्या मागेच म्हणजेच कारमध्ये मागे बसलेला दुसरा मित्र तो डाव्या बाजूकडून उतरला. उतरल्यानंतर तो पुढे आला, त्याच्या हातात देखील रिव्हॉल्वर दिसतीये आणि तो पुढे आल्यानंतर त्यानं ड्रायव्हर सीटच्या शेजारचा दरवाजा ओपन केला. तोपर्यंत ड्रायव्हर सीटवर बसलेल्या मित्रानं रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या त्या आपल्या नितीन गिलबिले या मित्राला गाडीतून ढकललं आणि खाली फेकलं. पण आता त्यांना खाली फेकल्यानंतर त्यांचे पाय मात्र गाडीतच अडकून पडले होते. त्यामुळं ड्रायव्हर सीटच्याच शेजारी त्या ठिकाणी उभा असलेला नितीन गिलबिलेचा मित्र यानं गिलबिले यांचे अडकलेले पाय गाडीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण पाय काही निघेनात. शेवटी त्याने आणखी जरा जोर लावला आणि गाडीतून पूर्णपणे बाहेर काढून त्यांचं शरीर वळवलं आणि गाडीत बसला. गाडीत बसल्यानंतर गाडी चालू झाली, पण तडफडत असलेल्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मित्राला त्यांनी एक क्षण सुद्धा बघितलं नाही. उलट त्यांनी ती गाडी नितीन गिलबिले यांच्या पायावर घातली. अक्षरशः पाय चिरडून ही फॉर्च्युनर गाडी सोसाट पुढं वेगानं निघून गेली. हा सगळा थरार आपण सेकंड विंडोमध्ये जे काही CCTV footage पाहताय त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. अर्थातच हा एक नवा व्हिडिओ आता तुमच्या समोर आलेला आहे. मुळातच याआधी आपण पाहिलं होतं की नितीन गिलबिले यांच्या डोक्यात गोळ्या झाडून त्यांच्याच मित्रांनी त्याला संपवलं होतं. अर्थातच आधी पैशांनी मैत्रीला संपवलं, मग मित्रांनी मित्राला संपवलं. खरं तर पोलिसांच्या माहितीनुसार हा सगळा जो काही हत्येचा प्रकार घडलाय तो गुंतवणूक किंवा प्लॉटिंगच्या वादातून घडलेला आहे. यामुळेच ही हत्या झाली असावी असा पोलिसांचा संशय आहे. घटना झाल्या झाल्या त्या ठिकाणी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त देखील शिवाजी पवार त्या ठिकाणी पोहोचले होते. नंतर वाघ जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत Dighi police ठाण्याचे ते देखील त्या ठिकाणी तपासासाठी गेले होते. फॉरेन्सिक टीम गेली होती, श्वान पथक देखील तिथं त्या ठिकाणी गेलं होतं. आणि आता हा नवा CCTV footage पोलिसांच्या हाती लागला आहे. एकूणच काय, घटना होऊन 2 दिवस झाले, अजूनही Amit Pathare आणि Viktrant Thakur हे दोघे जण फरार आहेत. ती फॉर्च्युनर कार तिथून कुठे गेली याचा अजूनही पत्ता लागलेला नाहीये. पण इकडे मात्र रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आपला मित्र त्याच्याच अंगावरून गाडी घालून ही फॉर्च्युनर निघून गेली. थोडक्यात हे मित्र दगाबाज निघाले. नितीन गिलबिलेला माहीतही नव्हतं, ठाऊकही नव्हतं की आता याच गाडीत आपला काळ लपून बसलाय आणि तो आपल्याला टिपणार आहे. एकंदरीत 2 गोळ्या झाडल्या गेल्या आणि नितीन गिलबिले रक्ताच्या थारोळ्यात पडले. नंतर त्यांना गाडीतून बाहेर फेकण्यात आलं आणि त्यांना चिरडून ती गाडी पुढे निघून गेली. या संपूर्ण प्रकारामध्ये आत्तापर्यंत जे काही हाती आलंय त्यामध्ये हे 2च फुटेज आहेत, जो आधीचा एक CCTV footage आणि आताचा हा. पण मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये आता Dighi police कसा तपास करतायत, Amit Pathare, Viktrant Thakur नेमके कुठे आहेत, त्यांच्या हत्येचं नेमकं कारण काय आहे, हे अजून स्पष्ट व्हायचं आहे. पण चऱ्होली वडमुखवाडीतील युवा उद्योजक ज्यांनी नुकतंच स्वतःचं हॉटेल देखील सुरू केलं होतं, काही व्यावसायिक गाळे भाडेतत्वानं दिले होते, जमीन प्लॉटिंगचा देखील ते व्यवसाय करत होते, त्यांचा असा निर्घृण खून होईल असं कुणाच्याही ध्यानीमनी नव्हतं. अर्थात नितीन गिलबिलेंनाही हे ठाऊक नव्हतं की आपल्याच मित्रांकडून आपला घात होणार आहे. पैशांनी मैत्रीला संपवलं आणि मित्रांनी मित्राला. तुम्ही मात्र पाहत रहा PCMC news. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे शेअर करा, लाईक करा आणि त्यावर कमेंट्स करायला मात्र अजिबात विसरू नका.